नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. उद्या पंधरा जानेवारी वार गुरुवार या दिवशी आलेली आहे किंक्रात, ज्याला कर असे देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवसांचा असतो. त्यामध्ये पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात असे साजरी केली जाते. उद्या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात हा सण साजरा केला जाणार आहे. तर पहा मंडळी, आपण धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणूनच किंक्रात ही साजरी केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रात हा दिवस अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. पौष शुद्ध षष्टीचा दिवस हा किंक्रातीच म्हणजे करी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी चांगल्या कामाला सुरुवात किंवा शुभ कार्याला सुरुवात करू नये असं देखील म्हटलं जातं. तर पहा, आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की त्याचबरोबर या दिवशी स्वयंपाकघरात काही कापाकापी सुद्धा करत नाहीत, म्हणजेच कोणत्याही भाज्या वगैरे या दिवशी कापल्या जात नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी या दिवशी तिळगुळ देखील वाटले जात नाही. तसेच या दिवशी महिला शेणामध्ये हात घालत नाहीत. याशिवाय या दिवशी शिळी भाकरी देखील खाल्ली जात नाही. काही ठिकाणी बेसनाचे धिरडे करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर या दिवशी घरातून केर कचरा काढण्याच्या आधी महिलांनी वेणीफणी करावी, म्हणजेच केस विंचरावे आणि त्याच्यानंतर घरातील कचरा काढावा. या दिवशी संपूर्ण दिवसभर महिलांनी केस हे मोकळे सोडू नये असं देखील म्हटलं जातं, कारण मोकळ्या केसांनी किंक्रात काम करणं वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या किंक्रातच्या दिवशी घरामध्ये कटकटी भांडणे करू नये. असं म्हणतात की या दिवशी घरामध्ये जर आपण किरकिर करत राहिलो, भांडण करत राहिलो तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटी, वादविवाद, भांडण हे होत राहतं. यामुळे आपल्याला या दिवशी जेवढं होईल तेवढं शांत राहायचं आहे. आपल्याला उद्या किंक्रातच्या दिवशी समोरची एखादी व्यक्ती आपल्यासोबत स्वतःहून बोलायला आली, भांडण करायला आली तरीही आपल्याला त्या व्यक्तीसोबत चुकूनही भांडण करायचं नाही आहे, तिला उत्तर द्यायचं नाही. जितकं होईल तेवढं शांत राहायचं आहे. या दिवशी आपल्याला भांडण हे करणं खूप अशुभ आहे, कारण आपला दिवस पूर्ण खराब जात असतं. त्यासाठी कोणाच्याही नादी लागायचं नाही. शास्त्रानुसार किंक्रातच्या दिवशी दुसरा म्हणजेच लांबचा प्रवास आपल्याला टाळायचा आहे. जास्तीत जास्त लांबचा प्रवास या दिवशी करायचा नाहीये किंवा घराबाहेर सर्वांचा आदर करावा. त्याचबरोबर या किंक्रातच्या दिवशी कुलदेवता कुलदेवी यांची पूजा करून नामस्मरण करावे. जास्तीत जास्त पुण्यकारक मानले जाते. किंक्रातच्या दिवशी म्हणजेच आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो.
किंवा हा जो सण आहे तर हा सण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो त्या पद्धतीने तुम्हाला किंक्राती साजरी करायची आहे. आमच्या इकडे पुण्याच्या साईडला किंक्रातच्या दिवशी नॉनव्हेजच्या भाज्या वगैरे बनवल्या जातात, तर संक्रांतीला पुरणपोळी असं बनवलं जातं. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तर त्या पद्धतीने तुम्ही हा सण साजरा करू शकता. तर पहा मंडळी, या दिवशी घरामध्ये स्वयंपाक करायचा आहे. धार्मिक दृष्टीने किंक्रातच्या दिवशी हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा आपल्याला घरामध्ये करायच्या असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार किंक्रातच्या दिवशी एक वेळ तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण घरातून उतरून टाका ही एक वस्तू. घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, दारिद्र्य, इडापिडा नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. अशी कोणती वस्तू आहे आपल्याला घरावरून उतरून टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मंडळी. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ असेल, शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. उद्या किंक्रातच्या दिवशी ही एक वस्तू आपण घरातून उतरून टाकली तर आपल्या घराची भरभरून प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घरातल्या व्यक्तींना काही जर नजरबाधा झालेली असेल, कोणाची वाईट नजर लागलेली असेल, घराला वाईट नजर लागलेली असेल, एखाद्या व्यक्तीचे दोष आपल्या घरात लागले असतील तर यामुळे काय होतं की आपल्या घरातली व्यक्ती प्रगती होत नाही, आपल्या घरातल्या व्यक्तींना कोण कोणती ना कोणती अडचणी येतात, कामात यश भेटत नाही, कोणतेही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत नाही, कोणत्याही गोष्टी ज्या आहेत तर आपल्या मनासारख्या होत नाहीत, घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असतात, सतत आपल्या आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. घरात लहान मुलं असतात ते सुद्धा सतत किरकिर करत असतात, हट्टीपणा करत असतात, ऐकत नसतात, सांगितलेल्या गोष्टी आपल्याच ऐकत नाहीत, उलटपणे वागत असतात, उलट बोलत असतात. यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या किंक्रातच्या दिवशी करायचा आहे. ही नकारात्मक वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. आपण म्हणत असतो बघा, जेव्हा ग्रहण असतं तर त्या दिवशी आपण त्या दिवशी ग्रहणामध्ये काय गोष्टी करू नये, काय गोष्टी कराव्यात, ग्रहणामध्ये सेवा कराव्यात, काय उपाय करावे, या सगळ्या गोष्टी आपण अगदी त्याच पद्धतीने बघा किंक्रात हा दिवस जो आहे तर तो मानला जातो. तर तो हा उपाय जो आहे तर तो आपल्याला स्त्री, पुरुष, मुलं कोणीही करू शकतं. सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये शिळी भाकरी जी असते तर त्या शिळ्या भाकरीचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे.
जेव्हा चपाती असले तरीही सुद्धा चालेल, तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे भाकरी असेल तर भाकरी घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, भाकरीच्या तुकड्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते ठेवायचे आहेत. आणि हा जो उपाय आहे भाकरीच्या तुकड्याचा, फक्त आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचा आहे. वरपासून ते खालीपर्यंत आपल्याला सात वेळा तुम्हाला हा जो तुकडा आहे तर तो उतरून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. आता बघा, भाकरीचा तुकडा हा टाकल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, देवासमोर जायचं आहे, देवाचे दर्शन घ्यायचे आहे आणि त्यानंतर जे काही तुमची नित्यसेवा काम आहे तर ते तुम्हाला करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये भाकरीचा तुकडा नसेल तर मग काय करायचं, थोडंसं खडे मीठ तुम्ही घ्यायचं आहे. खडे मीठ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरून वर खालीपर्यंत उतरून टाकायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो प्रमुख व्यक्ती आहे तर तो त्याने उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा. मग घरातील स्त्री असेल, पुरुष असेल, जे वडीलधारी व्यक्ती असतात ना त्यांनी हा उपाय करावा. जर त्यांना अडचण असेल, घरी करणारे कोणी नसेल, मग घरामधील कोणत्याही व्यक्तीने केलं तरीही सुद्धा चालेल. घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर ते आपल्याला सर्वस्थ असं तिथून आपल्याला घरामध्ये सकारात्मकता, नकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगले लोक, वाईट लोक तिथूनच येत असतात. त्यासाठी आपल्याला असा हा उपाय करायचा आहे. घराची प्रगतीसाठी, घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तीसोबत तुमचं पटत नाही, नेहमी त्या व्यक्तीसोबत तुमचं वादविवाद, भांडणे, क्लेश होत राहतात, त्या व्यक्तीपासून तुम्हाला लांबच राहायचं आहे. घरामध्ये नवरा बायकोचं भांडण हे होत असतात, तर या तर नवरा बायकोने उद्याच्या दिवशी कोणती काळजी घ्यावी? उद्या दिवसभर एकमेकांसोबत नाही बोलले तरी चालेल, परंतु दोघांमध्ये वादविवाद करू नका, नाहीतर वर्षभर नवरा बायको यांच्यामध्ये भांडणे कटकटी होतच असतात. आणि ज्या घरामध्ये सतत नवरा बायकोचे भांडणे कटकटी होत राहतात त्या घरातल्या अडचणी या कधीच संपत नाही, त्या घराची कधीच प्रगती होत नाही, त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी स्थिर राहत नाही. म्हणून जितकी शांतता घरामध्ये असेल तितकीच कुटुंबाची प्रगती होत असते. या किंक्रातच्या दिवशी आपण घरामध्ये काही वादविवाद केले तर आपल्या घरातून लक्ष्मी ही सुद्धा निघून जाते, पाय काढत असते. आपल्या घरात अलक्ष्मीचा प्रवास होत असतो. त्यासाठी आपल्याला या दिवशी मी सांगितलेल्याप्रमाणे सर्व काळजी घ्यायची आहे. तर तुम्हाला अवश्य हा उद्या नियम पालन करायचे आहेत. जो उपाय मी सांगितलेला आहे तोही तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो वर्षातून एकदाच केला जातो, म्हणजेच किंक्रातच्या दिवशी हा उपाय केला जातो. तर त्यामुळे आपल्याला किंक्रातच्या दिवशी हा उपाय जरूर करायचा आहे.
बघा, तुमच्या घरात कोणी वाईट बाधा केलेली असेल, कोणी वाईट नजर लावलेली असेल, आपल्या घराला लावलेली वाईट नस नजर, जादूटोणा काही जे काही असेल तर तो शत्रुदोष तुमच्या घराला असेल तर यासारख्या सर्व समस्या या नष्ट होत जातात. अत्यंत महत्त्वाची ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, शेजारी पाजारी असतील तर सर्वांना हा व्हिडिओ पाठवा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या मंडळी. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.